ओझर नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूक येत्या 2 डिसेंबरला होणार आहे. 2 डिसेंबरला मतदान आणि 3 डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. दिनांक 10 नोव्हेंबरपासून ते 17 नोव्हेंबरपर्यंत उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ओझरचा रखडलेला विकास आणि विकासाला कुठेतरी गती मिळावी या उद्देशाने तसेच परिवर्तनाचा ध्यास आणि गावाचा सर्वांगीण विकास हे ब्रीदवाक्य घेऊन माऊली प्रतिष्ठानच्या वतीने सामाजिक कार्य करणारे स्वर्गीय सुखदेवप्पा चौरे यांचा राजकीय वारसा तसेच सामाजिक वारसा पुढे नेणारे निलेश भाऊ सुखदेव चौरे हे ओझर नगर परिषदेसाठी वॉर्ड क्रमांक 10 मधून अपक्ष उमेदवारी करीत आहेत. आज दिनांक 6 नोव्हेंबर रोजी निलेश भाऊ चौरे यांच्या प्रचाराचा नारळ वाढवण्याचे काम ओझरमधील ग्रामदैवत श्री खंडेराव महाराज मंदिर येथे करण्यात आले. या कार्यक्रमासाठी वॉर्ड क्रमांक 10 व 11 मधील नागरिक निलेश भाऊंना आशीर्वाद देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशा प्रकारे निलेश भाऊंनी सर्वप्रथम प्रचाराचा नारळ फोडून प्रचारात आघाडी घेतल्याने सर्वत्र निलेश भाऊंची चर्चा आहे. माऊली प्रतिष्ठानच्या वतीने केलेले सामाजिक व सांस्कृतिक आणि जनहिताचे उपक्रम हे ओझर परिसरात चर्चेचा विषय ठरत आहेत. त्यांच्याकडे असणारी मित्रमंडळी, हितचिंतक तसेच तरुण कार्यकर्त्यांची मोठी फळी यामुळे त्यांना वार्ड क्रमांक 10 मध्ये प्रचार करणे हा सोपा होणार आहे. तसेच ओझरमधील इतर वार्डातील अपक्ष उमेदवार हे देखील निलेश भाऊंच्या संपर्कात असल्याने संपूर्ण पॅनल चांगली लढत देणार यात शंका नाही.
येत नव्हतं, त्यावेळेस पाण्याची टंचाई असताना स्वखर्चांनी त्यांनी मोफत पाणी पुरवठा केलेला आहे गावाला. असे हे सामाजिक कार्य आहे आणि राजकारणाचा जास्त कधीच त्यांनी संबंध ठेवला नाही. परंतु ज्यावेळेस आपण समाजकारण करतो तर या समाजकारण करत असताना ज्यावेळेस आपल्याला लोकांची समस्या जाणवते आणि या समस्याचं निराकरण हे कोणत्या
मला माहिती आहे, मी तुमची बहीण आहे. मी 3 वर्षापासून माऊली प्रतिष्ठानमध्ये सर्व कार्यक्रम मी हँडल करते. म्हणजे फक्त देवी बसले बरं का, बाकीचे कोणतेच नाही. फक्त आरती, कोणाला फोन करणं येणं, तुमच्यापैकी सगळ्यांना माझे फोन पण आले असतील. पण आता मी एकच सांगू इच्छिते की आप्पा, तुम्ही फक्त आप्पाचा चेहरा डोळ्यापुढे ठेवा आणि निलेशला आप्पा म्हणून आपणचे जे कार्य अपूर्ण राहिले आहे ते कार्य पूर्ण करण्यासाठी निलेशच्या पाठीमागे सर्वांनी उभे राहावे, हे माझे तुम्हाला खूप खूप कळकळीची विनंती आहे. आणि आप्पांनी तुमच्या बरोबर राहून जे काम पुढे नेलं आहे ते तुम्हाला निलेश बरोबर राहून पुढे न्यायचं आहे. हे ज्या मंदिरात तुम्ही बसले आहे ते मंदिर आज आप्पांच्या सहकार्यातून, आप्पांच्या पुढाकारातूनच पूर्ण झालेलं आहे. आणि आज निलेशला तुम्हाला पुढे घेऊन जायचं आहे. हे मला तुम्ही सगळे माझे, मी तुमची मुलगी आहे, त्याच्यामुळे तुम्ही सगळे बसलेले आहे ना, सगळ्यांनी निलेशच्या पाठीशी उभं राहणं हीच माझी खंडेरावाच्या चरणी आणि आई सप्तशृंगीच्या चरणी प्रार्थना आहे. धन्यवाद.
अजून कुणाला?
सुखदेव आप्पा चौरे हे आम्ही 4-5 जण, मोतीराम शेळके, धनाजी पगार, यात्रा कमिटीच्या निमित्ताने बरोबर असायचो आणि त्यावेळेस आम्ही यात्रा कमिटी ताब्यात घेतली, नावारूपाला आणली. त्यावेळेस सुखदेव आपण सांगितलं का आपल्याला मर्चंट बँकेला उभं राहायचंय, तुम्ही सोसायटीला उभं राहा. मुद्राम शेळके, आम्ही सगळ्यांनी, आम्ही दोघं सोसायटीला ते मर्चंट बँकेला आणि आम्ही सगळे.
सुपुत्र निलेश भाऊ चौरे नारळाच्या कार्यक्रमासाठी आपण सर्व इथे उपस्थित आहात. आता आपण विषय काय सांगायचंय, आपण माझ्यासारखा एक व्यावसायिक आणि एक कार्यकर्ता घडवला. व्यावसायिक आणि आपण हे सामाजिक कार्यासाठी नेहमी ओझरच्या विकासासाठी पुढे राहील. बोलण्याचे खूप आहे आपण विषय, पण आता हा एवढी वेळ नाहीये. पण आता इथून पुढे निलेश भाऊ चौरे व त्यांचे चौरे कुटुंब त्यांच्यासाठी सर्वजण उभे राहा आणि मी माझी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तर ओझर नगर परिषदच्या निवडणुकीसाठी निलेश उभा आहे. सुखदेव आप्पाचं काम आपण सर्वांनी पाहिलेले ते, तर समाजसेवेसाठी तो ज्या पद्धतीने आतापर्यंत काम करत आपण सर्वांनी पाहिलेले, त्या पद्धतीने तो काम करेल याची मला खात्री आहे. तरी माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण त्याला मतदान रूपी आशीर्वाद देऊन त्याला प्रचंड बहुमताने निवडून द्यावं. नमस्कार.
प्रथमतः कैलासवासी सुखदेव आप्पा चौरे यांना वंदन करतो. ओझरच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा नगरपालिकेची निवडणूक होऊ घातलेली आणि या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 10 मधून सुखदेव आप्पांचे चिरंजीव, एके काळी ग्रामपालिकेला सुखदेव आप्पांनी आणि आम्ही वार्ड क्रमांक 2 मधून निवडणूक लढवली होती आणि एक संघ राहिलो होतो आम्ही एका विचाराने. तिला अन्याय अत्याचार होत असेल तिला न्याय देण्यासाठी धावून जाणारे आम्ही आपण आम्ही संघ काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 10 मधून निलेश भाऊ चौरे हे उभे राहत आहे आणि त्यांना मी माझ्या महाले परिवाराच्या वतीने पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि आशीर्वाद देतो. थांबतो.
सर्वांना नमस्कार. माझ्या आयुष्यातला पहिला म्हणजे लोकांसमोर बोलायचा आज प्रसंग आला आहे. कधीच मी बोललो नाही. सगळे म्हणतात तुम्ही बोललं पाहिजे, बोललं पाहिजे, पण मला काही बोलता येत नाही. जरी मी बोलताना काही चुकलो तर तुमची सगळ्यांची माफी असावी.
तुम्ही सर्व म्हणजे इतके लोक एका फोनवर जमणं म्हणजे सोपं नाही आहे आणि तुम्ही सर्वजण आले त्याकरता सर्वांचे खूप खूप मनापासून मी धन्यवाद करतो. असंच प्रेम शेवटच्या मिनिटापर्यंत सर्वांचा असू द्या, म्हणजे हीच विनंती मी सगळ्यांना करतो आणि थांबतो. आता आपण लगेच नारळ फोडायच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो.
धन्यवाद. यानंतर उपस्थित मान्यवरांना व ज्येष्ठ नागरिकांना मी विनंती करतो आणि आपलं बाकीचे सर्व मंडळी त्यांना पण विनंती करतो की आपण प्रचाराचं
बोल खंडेराव महाराज की जय. येलकोट येलकोट जय माता.
हम तुम्हारे साथ हैं. ते जायचं ना मग. जाई दत्तू बघ खाली, जाई दत्तू बघ, जाई दे ना खाली, जाई दे ना.
आलेल्या सर्व राजकीय सामाजिक पटलावर कार्यरत असलेले सर्वांचे माऊली प्रतिष्ठान निलेश भाऊ चौरे मित्र परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत आहे. आलेल्या सर्व मान्यवरांना विनंती आहे, इथे नाश्त्याची देखील व्यवस्था केलेली आहे, सर्वांनी नाश्ता करून जायचा आहे. आलेल्या सर्व विविध क्षेत्रातील मान्यवरांचे माऊली प्रतिष्ठान निलेशजी चौरे मित्र परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत. खंडेराव महाराज मंदिर यात्रा कमिटीचे सर्व सदस्य, त्याचप्रमाणे ओझर गावातील प्रतिष्ठित.